Hello guys, back to my channel. My name is Priyanshi. आज आमच्या घरी गणपती आणायला आम्ही गेलो होतो. तुम्ही बघू शकता, इथनं गणपती जात होते. तुम्ही बघताय जसं का वरना खूप सारे गणपती होते, तिथे घ्यायला येत होते सर्व. सर्वांचे गणपती बनवलेले. हे तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर गणपती होते. इथे मी बघत होते, हे लाल कलरचं गणपती, खूप सारे कलरचे गणपती होते. तुम्ही बघताय जसं काय किती सुंदर सुंदर आहेत बघा. एकवीरा आईचा आहे, उंदीर मामाचा, पार्वतीचा गणपती खूप सुंदर दिसत होते सर्व. सर्वांचे म्हणजे फोटो काढला. नंतर आमचाही सुद्धा आम्ही गणपती घेऊन निघाले होते. तुम्ही बघू शकता आमचा गणपती. नंतर मी खालती उभी राहून बघत होते. गणपती निघाल्यानंतर तुम्ही बघताय आता आम्ही गणपती एक आड एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. तुम्ही बघताय जसं काय एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचे सिंगम. तुम्ही बघताय आता आम्ही गाडीत बसवायला नेले गणपती. बा तुम्ही बघू शकता गाईज, आता आम्ही गाडीत गणपती ठेवला आहे. बाजूला कणीसुद्धा होती. नंतर आम्ही घरी पोचल्यानंतर तुम्ही बघू शकताय आम्ही घरी पोचले आहेत आता. आता आमच्या गाडीत गणपती आहे, तुम्हाला दाखवते आता. तुम्ही बघू शकता आता मी दाखवायला तुमच्यासाठी येत आहे. कनू गाडीतच बसलेली होती, तिने दरवाजा लावला. तुम्ही बघताय गणपती आता आम्ही काढला आहे. गणपतीचा मुकुट वरती लागायला नाही पाहिजे म्हणून आम्ही आरवा काढला थोडा गणपती. तुम्ही आता बघताय पप्पा गणपती उचलून वरती नेत होते. नंतर दादाला बोलवले लवकरात लवकर, कारण की एके साईडून मागणं काही दिसत नव्हता पप्पाला म्हणून. नंतर मी आल्यावरती तुम्ही बघताय मी वरनं शूट करायला लागले. पप्पा ए आले आता वरती. आई आईने बाप्पाला आईने आता दृष्ट काढली. तुम्ही बघू शक बघताय जसं काय. आता आम्ही गणपती बाप्पाला वरती नेत होतो. आ पप्पा दादा असं गणपती बाप्पाला वरती आणत आहे. आता हाणला आहे. इथे आई दादा सगळे येत होते मागणं. इथे बाप्पाला आतमध्ये आणत होते.
इथे बाप्पाच्या आतमध्ये न्यायच्या आधी आरती केली आईने. पू आरती केली, टिक्का लावले. टिक्का लावल्यानंतर ग- बाप्पाला आतमध्ये आणले, आणला गेला. तुम्ही बघ बघू शकता. आता बाप्पाला आतमधून आणू आणल्यानंतर कण्यावर ठेवलं, त्या साईडला तोंड करून. इथे आम्ही अजून आता तुम्ही बघू शकता, मम्मीचा आरती करण्यासाठी सामान आणत होते. नंतर आईने सामान आणल्यानंतर अगरबत्ती लावायला घेतली. अगरबत्ती लावल्यानंतर बाप्पाची आरती का घेत आईने केली. तुम्ही बघू शकता, आई गोल फिरून बाप्पाचे डोक्यावरून चावून टाकले. नंतर आई मम्मीने आरती केली. मम्मीने आरती केल्यावर मग कनिष्काला बोलवले आरती करण्यासाठी. आता कनूने आरती केली. कनूने आरती केल्यानंतर मिनी केली. आमची बाप्पाची मूर्ती इतकी सुंदर आहे की बघितलं बघितलं मनात त्या मूर्तीचा आनंदच वाटतंय. नुसता मूर्तीच आहे समोर असं वाटते. गणपती दिस दिवस एकवीस दिवस आहे असं वाटते मला. आणि नंतर आयसा दिवे लावतात ते साफ करण्यासाठी बसलेली मम्मी केल्याचे पाने साफ करत होती. साफ केल्यानंतर तुम्ही बघू शकता आमचा मखर किती भारी आहे. आम्ही मखरावर थोडं निघलेली फुलं लावत होतो. तुम्ही बघताय. नंतर बाबा आतमधील दोरी लावत होता. दोरी लावल्यानंतर आम्ही इथे पणत्या घालत होतो. पणत्या लावल्यानंतर आता वाती घातल्यानंतर इथे आम्ही मखर सेट केलं आणि बघितलं किती इंच राहते ना किती इंच नाही. या साईडला जास्त किंवा त्या साईडला जास्त असं होत होता. नंतर बरोबर झाल्यानंतर आम्ही आम्ही पाल्या लावल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगू, आमच्या मखराची नॅचरल फुलं आहेत, प्लॅस्टिकची नाही. पण बघायला वाटतं प्लॅस्टिकची ना, ते पाला तर वाटतच प्लॅस्टिकची, पण आहेत रिअल हा. को तुम्ही समजू नका प्लॅस्टिकचे आहेत. आता आपण उद्या पूजेचा ब्लॉग बघूया. Thank you, धन्यवाद.